अखेर 15 वर्षापूर्वीच्या आजरा दंगलीतील संशयित हिंदुत्ववादी दोषमुक्त. 15 वर्षांनी आजरा न्यायालयाचा निर्णय. आजरा शहरात 2008 मध्ये उसळलेल्या जातीय दंगलीत धार्मिक भावना दुखावणारं पत्र प्रसिद्ध केल्याच्या आरोपावरून काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. 15 वर्षांपूर्वीच्या या गुन्ह्यातून 8 जणांना निर्दोषमुक्त करण्याचा निर्णय आजरा न्यायालयानं दिला. भारतीय दंड संहिता कलम 153 AB, कलम 295 A, 109, 505 अंतर्गत तत्कालीन स्फोटक स्थितीस कारणीभूत ठरल्याच्या कारणावरून आजरा शहरातील परशुराम बामणे, दयानंद भोपळे, विजय थोरवत, संजय होडगे, जयसिंग पाटील आदी 8 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यातून त्यांची निर्दोष मुक्तता झाली. 2008 मध्ये एका चायनीज सेंटरमध्ये झालेल्या वादावादीतून आजरा शहरात वातावरण तापलं होतं. यासाठी 144 कलम लागू करण्यात आलं. त्या परिस्थितीत हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची धरपकड झाली आणि पोलिसांकडून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. तपासानंतर पोलिसांनी संबंधितांविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केलं. सुनावणीमध्ये सुमारे 15 वर्ष लोटली. दरम्यान संबंधित आरोपींनी त्यांना दोषमुक्त करण्यासाठी दाखल केलेल्या अर्जावर आरोपींचे वकील आणि सरकारी वकिलांचे युक्तिवाद झाले. त्यानुसार आजरा न्यायालयानं संबंधितांना दोषमुक्त ठरवलं. आरोपींच्या वतीनं वकील शैलेश देशपांडे, देवदास आजगेकर, धनंजय देसाई आणि सचिन इंजल यांनी काम पाहिलं. आजरा वकील संघाच्या सदस्यांनीही यासाठी सहकार्य केलं.